पाली न माझी मती रे.
वा.
बाप्पा येऊ दे गाण्याला हो.
शाबास.
रंग बाप्पा देवा गिरजेच्या गणपती रे.
वा रे वा.
रंग बाप्पा येऊ दे गाण्याला.
वा.
माझ्या बाप्पा देवा गिरजेच्या गणपतीजी.
जी.
म्हणून ओ भोला पहाड़ों में गया कोई रोकना था रे.
हो. जय हो.
लोक आता का नाही पायऱ्या चढत चालले त्याले भेटासाठी.
हा.
हो भोला पहाड़ों में गया कोई रोकना था.
जय हो.
क्या होगा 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 जरा सोच रहा था. क्या होगा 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 जरा सोच रहा था.
क्या होगा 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 जरा सोच रहा था. क्या होगा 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 जरा सोच रहा था.
भोला पहाड़ों में गया कोई रोक रहा था जी.
भोलेनाथा.
क्या होगा होगा होगा
जरा सोच रहा था. क्या होगा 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 जरा सोच रहा था.
ए,
हो हो हो.
अन बापा तुझ्या गावी येता हो.
माझ्या भोल्या रे नाथा.
नाही बापा देवा पुसला भावाले रे.
माझ्या भावाले भावाले जी.
नाही बापा शंकरा पुसला भावाले रे.
वा.
शिव बापा कैलासीच्या नाथा हो.
जय हो.
जातो संभाच्या संभाच्या गावाले रे. जातो संभाच्या संभाच्या गावाले.
जातो संभाच्या संभाच्या गावाले हो. जातो संभाच्या संभाच्या गावाले.
जातो संभाच्या संभाच्या गावाले रे. जातो संभाच्या संभाच्या गावाले.
जातो संभाच्या संभाच्या गावाले हो. जातो संभाच्या संभाच्या गावाले.
अन शंकरा महादेवी येतो रे.
अन माझ्या शिवरे शंकरा.
अन बाप्पा भगवंत माया घाले मोडा हो.
वा रे वा.
विजूभाऊ, गाणे बरोबर आहे का?
हो.
का मधातलं मधात येऊन राहिलं बा कोणतं?
हो बेलफुल वाहूता हो,
वा रे भग.
हो बेल फुल वाहू चला भोल्या देवाला हो हो.
अरे बेल फुल वाहू चला हो भोल्या देवाला, बेल फुल वाहू चला हो भोल्या देवाला,
बेल फुल
वाहू चला हो भोल्या देवाला.
ओ हो आ.
भोलेनाथा पहाडीवाल्या, पहाडीवाल्या रे.
बेल फुल वाहू चला हो भोल्या देवाला, आता बेल फुल वाहू चला हो
भोल्या देवाला.
बेल फुल वाहू चला हो भोल्या देवाला, ए बेल फुल वाहू चला हो भोल्या देवाला. हो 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 हो.
अन शंकरा बापा तुझ्या गावी अन येता हो.
माझ्या भोल्या रे शंकरा.
अन भगवंता लढते बहीण रे.
जय हो.
चौऱ्या बाप्पा देवा फिरून येईन.
वा रे वा.
चोळी म्हणे बाप्पा देवा लुगड घेईन रे.
जय हो.
म्हणून हो बहीण म्हणते भावाले.
हा हा. माझ्या दादा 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 रे.
हो नको जाऊ चवऱ्याला न डोळा लवते रे.
वा रे वा बंधवा.
हो तुला पाहून
लढ मला येते रे, तुला पाहून लढ मला येते रे.
तुला पाहून लढ मला येते रे, तुला पाहून लढ मला येते रे.
ए माझ्या दादा हो.
माझ्या भावा तुला पाहून लळ मला येते रे.
जय हो.
तुला पाहून लळ मला येते रे.
पाहून लळ मला येते रे. तुला पाहून लळ मला येते रे.
माझ्या दादा रे दादा रे दादा रे दादा.
हो.
माझ्या भावा रे भावा. तुला पाहून लळ मला येते रे. तुला पाहून लळ मला येते रे.
पाहून लळ मला येते रे. तुला पाहून लळ मला येते रे.
हो, हो.
शंकरा बाप्पा महादेवी जाता रे दादा.
माझ्या भगता दादा रे.
माय बाप्पा देवा बांधते भाकरी रे.
वा.
त्या बाप्पा देवा चौऱ्या गडावर जी.
पहा त्या चौऱ्याच्या गडावर.
महादेवा त्या चौऱ्याच्या गडावर.
हा हा.
करीन मने बाप्पा त्या शिवशंकराची चाकरी रे.
चाकरी चाकरी हो.
हे होय लईंचं गाणं.
जय हो.
करीन म्हणे बाप्पा देवा त्या भोळ्या शंकराची चाकरी. म्हणून हो, अरे पहाडीच्या शंकरा.
वा.
अरे पावसी नका रे.
माझ्या भोल्या शंकरा शंकरा रे.
अरे पहाडीच्या शंकरा पावसी काय.
ये होईना बात भगवंता.
अन गरीबाच्या मदतीला धावसीन काय? गरीबाच्या मदतीला धावसीन काय?
ए, गरीबाच्या मदतीला धावते धका. गरीबाच्या मदतीला धावते धका.
पहाडीच्या
भोल्या देवा रे पहाडीवाल्या.
आ पहाडीच्या शंकरा पावसीन काय?
वा.
गरीबाच्या मदतीला धावसीन काय? गरीबाच्या मदतीला धावसीन काय?
गरीबाच्या मदतीला धावते धका. गरीबाच्या मदतीला धावते धका.
हो, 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 हो.
अन खांद्यावर खाऱ्या रे बंधवाय.
माझ्या बंधवा, बंधवा रे.
खाऱ्या बाप्पा देवा मोठा भाऊ देते रे.
शाबास.
लहान माया शंकर तीर्थाले जाते.
अरे वा रे वा.
अन 14 बाप्पा देवा भवान पडसून येते रे.
वा वा.
म्हणून
हा.
आय हो तुझे गवरा पुकारे भोलेनाथ हो.
जय हो.
या शिवरात्रीच्या टायमाले हा.
हो.
हो तुझे गवरा पुकारे रे भोलेनाथ.
जय हो.
तो धवळागिरी आ जाना.
जय हो.
कपट. तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना.
ओ तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना. तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना.
आ जाना भोले आ जाना, आ जाना भोले आ जाना.
ए, आ जाना भोले आ जाना, आ जाना भोले आ जाना.
तुझे गवरा पुकारे भोलेनाथ हो.
भोलेनाथा.
ओ तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना.
यो हो.
हो तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, हो धवळागिरी आ जाना.
ए, तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना. तुझे गवरा पुकारे भोलेनाथ, धवळागिरी आ जाना. ओ, हो, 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 हो.
देवा निंबा नारळान रे दादा.
माझ्या बंधवा, बंधवा, बंधवा रे.
अन बाप्पा देवा मीन भरले डाले हो.
वा.
त्या बाप्पा माझ्या भोळ्या शंकराच्या रे दादा.
हो, हो.
भोळ्या शंकराच्या भेटीचे दिवस आले.
ओहो.
म्हणून भक्तजन काय म्हणते रस्त्यानं?
काय बोलायला लागले भाऊ?
अरे बम बम भोले वो जाऊ दे मले.
अमाय बाई हो.
तेव्हा
हा.
अरे बम बम भोले रे जाऊ दे मले.
वा.
अन चवऱ्या गडाले.
ओहो.
अन चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले.
चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. ए, चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले.
चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. चवऱ्या गडाले रे दर्शन भोल्याचे घेवाले.
ए चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले.
बम बम बोले वो पहाड़ी वाले.
बम बम भोले हो पहाडी वाले.
बम बम बोले वो पहाड़ी वाले.
बम बम भोले हो पहाडी वाले.
तुझ्या गळ्यात नाग काळे.
तुझ्या गळ्यात नाग काळे.
तुझ्या गळ्यात नाग काळे.
तुझ्या गळ्यात नाग काळे.
चवर गडाले, चवर गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. चवर गडाले रे दर्शन भोल्याचे घेवाले.
ए, चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले. चवऱ्या गडाले दर्शन भोल्याचे घेवाले.
अन खांद्यावर खाऱ्या रे दादा.
वा.
शंकरा बाप्पा देवा घेतला काऊन रे?
काऊन घेतला रे भक्ता?
शंकरा दादा घेतला काऊन?
हो हो.
अन देवा म्हणे बाप्पा घरचा वैताग पाहून हो.
वा रे वा.
घरचा बाप्पा देवा वैताग पाहून.
तुझ्या माग एवढा वैताग होता काय?
बाप्पा लहानसा आहे ना. आय ए ओ हो ए.
ओहो.
अरे काडी बुडीचा पिंजरा केलाय.
आहाय.
दादा राघो बसवलाय.
हो.
अरे काडी बुडीचा पिंजरा केलाय, दादा राघो बसवलाय.
ओहो.
अरे चाल चाल भक्ता जावो आपण चवऱ्या गडालाय.
चाल चाल भक्ता जाऊ होय आपण चवऱ्या गडाला. चाल चाल भक्ता जाऊ होय आपण चवऱ्या गडाला. चाल चाल भक्ता जाऊ होय आपण चवऱ्या गडाला.
ए चवऱ्या गडाला हो, चवऱ्या गडाला.
चवऱ्या गडाला हो, चवऱ्या गडाला.
चवऱ्या गडाला रे दादा, चवऱ्या गडाला.
ए चवऱ्या गडाला रे दादा, चवऱ्या गडाला.
ए काय चाल चाल
भक्ता आपण जाऊ चवऱ्या गडाला. चाल चाल भक्ता आपण जाऊ चवऱ्या गडाला. ए चाल चाल भक्ता आपण जाऊ चवऱ्या गडाला. चाल चाल भक्ता आपण जाऊ चवऱ्या गडाला.
पहा बाप्पा देवा एकलीचा एक हो.
ओहो.
आहे म्हणे बाप्पा शंकरा तो बापाचा पंडित देवा रे.
याले म्हणते भाऊ गाणं.
हा मानव जीवन है.
अन बाप्पा शंकरा खांद्यावर खाऱ्या या घेऊन हरे.
जय हो.
वाट बाप्पा मार्गी लागून दादाजी.
जय हो.
चालला बाप्पा देवा खोराड्या ढूंढत रे.
वा रे वा.
म्हणून
हा.
आय अरे मानव जीवन हे.
येतो नाशिवंत शरीरा रे.
दादा आपण आलो जन्माला.
फक्त एक दिवस जाणार आहे. अरे आपण आलो जन्माले गा, अरे एक दिवस जाना है.
आपण आलो जन्माला, एक दिवस जाना है. आपण आलो जन्माले, एक दिवस जाना है.
ए माझ्या दादा रे.
माझ्या भावा. माझ्या भावा.
ए, आपण आलो जन्माला रे दादा.
एक दिवस जाना है. आपण आलो जन्माला एक देव जाना है.
रे दादा.
आपण आलो जन्माला रे दादा, एक देव जाना है. आपण आलो जन्माला,
एक दिवस जाना है.
हे मानव जीवन हे.
येतो नाशिवंत शरीरा हो.
अरे आपण आलो जन्माला, एक दिवस जाणार
है. आपण आलो जन्माला, एक दिवस जाना है.
आपण आलो जन्माला, एक दिवस जाना है.
अरे खांद्यावरी खऱ्या
शाबास.
अन भक्त जना राजा अन घेन माझ्या मुला रे.
माझ्या प्रेमाच्या मुला, माझ्या लाडाच्या शंकरा रे.
अन देवा कहून को भावला गाय.
ओहो.
अरे भक्ता कहून को भावला जाई मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाई मोगऱ्याच्या फुला, जाई मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाई मोगऱ्याच्या फुला.
जाये मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाये मोगऱ्याच्या फुला, जाये मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाये मोगऱ्याच्या फुला.
जाई मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाई मोगऱ्याच्या फुला, जाई मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाई मोगऱ्याच्या फुला.
जाये मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाये मोगऱ्याच्या फुला, जाये मोगऱ्याच्या फुला गा महादेवा, जाये मोगऱ्याच्या फुला.
आहे बेलीच्या बनात माया शंकर वनात, आहे बेलीच्या बनात.
माया शंकर वनात आहे बेलीच्या बनात, माया शंकर वनात आहे बेलीच्या बनात.
शंकर वनात आहे बेलीच्या बनात.
माझा शंकर वनात आहे बेलीच्या बनात.
माया शंकर वनात आहे बेलीच्या बनात, माया शंकर वनात आहे बेलीच्या बनात. अरे बेलीच्या बनात, बेलीच्या बनात, बेलीच्या बनात.
बेलीच्या बनात, बेलीच्या बनात, बेलीच्या बनात.
ए बेलीच्या बनात, बेलीच्या बनात, बेलीच्या बनात.
बेलीच्या बनात, बेलीच्या बनात, बेलीच्या बनात.
माया शंकर वनात आहे बेलीच्या बनात का, आहे शंकर वनात माझ्या बेलीच्या बनात.
शंकर वनात आहे बेलीच्या बनात, माया शंकर वनात आहे बेलीच्या वनात. हो.
अन महादेवी जाता रे
आणि या पाळीवाल्या देवा.
अन माय घाले मोळा गा.
अन देवा माई आशा सोडा.
अरे माई आशा सोडा, माई आशा सोडा नात चवऱ्याले जोडा.
मन गौरा पार्वती हर बोला महादेव.
अरे शिवशंकर, अरे आवड तुला, अरे बेलाच्या पानाची.
हो हो.
अरे शिवशंकर, अरे आवड तुला अन बेलाच्या पानाची. अरे नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याची. नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याची.
नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याची. नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याची.
ए नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याची. नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याचे.
नागाच्या फणीवर भरू नका घर मोत्याची. नागाच्या फणीवर भरू नका घर मोत्याची.
ए भरू नका घर मोत्याची गा, भरू नका घर मोत्याची.
भरू नका घर मोत्याची गा, भरू नका घर मोत्याची.
ए भरू नका घर मोत्याची गा, भरू नका घर मोत्याची.
भरू नका घर मोत्याची गा, भरू नका घर मोत्याची.
ए नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याचे. नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याचे.
नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याचे. नागाच्या फणीवर दादा भरू नका घर मोत्याचे. हो.
अन देवा माये घाले मोळा, अन देवा महादेवी जाता गा.
अन भक्ता रे माझ्या.
अन देवा जाती न जाणार गाय.
वा रे वा.
देवा जाती न जाणार. संग घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा, संग घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा,
घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा, संग घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा.
संग घेतले गाणार, संग घेतले गाणार.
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 संग घेतले गाणार हो.
वा.
संग घेतले गाणार गा, संग घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा.
घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा, संग घेतले गाणार हो, संग घेतले गाणार गा.
मनमोहना तू राजा पहाडीचा.
ये हो.
मनमोहना तू राजा पहाडीचा.
मनमोहना तू राजा पहाडीचा, मनमोहना तू राजा पहाडीचा.
कुठ शोधू तुला, कुठ पाहू तुला.
कुठ शोधू तुला, कुठ पाहू तुला.
कुठ शोधू तुला रे, कुठ पाहू तुला.
कुठ शोधू तुला, कुठ पाहू तुला.
मनमोहना तू राजा पहाडीचा.
मनमोहना तू राजा पहाडीचा, मनमोहना तू राजा पहाडीचा, मनमोहना तू राजा पहाडीचा.
पंचमुखी गौरा
पार्वती हर हर महादेव.